लसूण भरलेल्या गोण्याच्या आडोशात बेकायदेशीरपणे अंमली पदार्थ अफूची तस्करी करणाऱ्या पिकअप वाहनाला शिरपूर तालुका पोलीस पकडून त्यात 17,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही चालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पळासनेर येथे तपासणी नाका उभारण्यात आला असून वाहनांची तपासणी करीत असताना शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मध्य प्रदेश राज्याकडून महाराष्ट्रात एका पिकअप वाहनातून बेकायदेशीरपणे अंमली पदार्थाची वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक 29 रोजी पळासनेर तपासणी नाक्यावर वाहनांची तपासणी करत असताना मध्य प्रदेश राज्याकडून संशयित पिकअप वाहन क्रमांक MP 13 GB 3525 येताना दिसले. वाहन थांबवून चालकाला आपले नावगाव विचारले तर त्याने आपले नाव कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित, वय 35, राहणार गावडोली, तालुका पाचपदरी, जिल्हा बारमेर, राजस्थान, सहचालक रघुनाथ सिंग कचरू सिंग गुर्जर, वय 21, राहणार आणे डाता सोहासरा, जिल्हा मसूर, मध्य प्रदेश असे सांगितले. वाहनात काय भरले आहे याबाबत विचारपूस दिली असता त्यांनी वाहनात लसणाच्या गोण्या भरलेल्या आहेत असे सांगितले. पोलिसांना वाहनाचा अधिक संशय आल्याने वाहनातून लसूण भरलेल्या गोण्या खाली उतरवून त्याखाली बघितले असता वाहनाच्या चोर कप्प्यात लपवून ठेवलेले 5,76,000 रुपये किमतीचे 72 किलो वजनाचे बेकायदेशीरपणे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे अफूचे सुकलेले बोंड, 7 लाख रुपये किमतीचे 2 किलोग्रॅम वजनाचे अफीम, 5 लाख रुपये किमतीची पिकअप वाहन असा एकूण 17,76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 110/2024 गुंगीकारक औषध द्रव व मनोव्यापारावर विपरीत परिणाम करणारे अंमली पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क 15 अ प्रमाणे शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Wagh, Rafiq Mulla, police head constable Sandeep Thakare, Mangesh More, Chattarsingh Khasawat, Dinesh Sonawane, Shivaji Vasave, Krishna Pawara, Wala Purohit, Dinkar Pawar, Rohidas Pawara, Jayesh More, Manoj Patil, Altaf Mirza यांनी केली आहे.
निवडणूक 2024साठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत, त्या चेक नाक्यावर NDPS ॲक्टखाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar, senior PI Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ दोडा म्हणजे NDPS act खाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो दोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ 2-2.5 किलो ओपियम मिळालेला आहे आणि 72 किलो आपल्याला आहे दोडा जे NDPS act खाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असा एकूण आपण 17,75,000 रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. 2 आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही.
Loknayak news.